इस्लामपूर येथे समस्त हिंदू बांधवांच्या वतीने श्रीराम मंदिर अयोध्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अक्षता वाटपास प्रारंभ. निशिकांत भोसले पाटील यांची उपस्थिती. इस्लामपूर तालुका वाळवा येथे अयोध्येवरून आलेल्या अक्षता कलशातील अक्षताचे वाटप समस्त हिंदू बांधवांच्या वतीने नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी प्रारंभ करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्यासह इस्लामपूर शहरातील विविध संघटना, पक्ष, विविध जाती धर्माचे प्रमुख तसेच कारसेवक उपस्थित होते. सकाळी साडेनऊ वाजता वाकोबा मंदिरातून अक्षता वाटप यात्रेस सुरुवात करण्यात आली. उरुण इस्लामपूर शहरातील घराघरामध्ये जाऊन लोकांना अक्षताचे वाटप करण्यात आले. आज इस्लामपूर शहरातील वातावरण हे राममय झाले असल्याचे पाहायला भेटले. दिनांक एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत अक्षताचे वाटप शहरातील प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचल्या जाणार आहे. या अक्षता वाटप यात्रेमध्ये शहरातील समस्त हिंदू बंधू आणि भगिनींनी हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
सोमवार या शुभ दिवशी होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठानाच्या निमित्त आलेल्या आज अक्षदा आज इस्लामपूर शहरामध्ये सर्व सामाजिक व राजकीय व मान्य माजी पालकमंत्री आण्णासाहेब डांगे आप्पा यांच्या प्रमुख उपस्थितीत व सर्व रामसेवक यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आज घरोघरी जाऊन सर्वांना अक्षदा देण्याचा उपक्रम आज केलेला आहे व त्या अक्षदा एक ते बावीस जानेवारी प्राणप्रतिष्ठाना ज्या दिवशी आहे त्या दिवसापर्यंत देवाऱ्यात ठेवण्याचं सर्वांना सूचना केलेल्या आहेत व प्राणप्रतिष्ठाना झाल्यानंतर त्या दिवशी घरात त्या अक्षदा येणाऱ्या प्रत्येक घराजवळच्या मंदिरात वाहणे व घरात दीपोत्सव करणे असा उप उपक्रम आजपासून एक ते पंधरा जानेवारीपर्यंत आम्ही चालू केलेला आहे व पंधरा जानेवारी ते बावीस जानेवारी रामकीर्तनाचा कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन वाकोबा मंदिरात केलेलं आहे. तर सर्व नागरिकांनी ह्या सर्व रामसेवकांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
प्रभू श्रीरामांच्या अयोध्येवरून आलेल्या पवित्र अक्षतांचं वाटप आज उरुण ईश्वरपूर परिसरात सुरू झालेलं आहे. सर्व रामसेवक आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज अक्षता वाटपाचा कार्यक्रम उरुण परिसरात सुरू झालेला आहे. येत्या दहा तारखेपर्यंत आपण सर्व उरुण परिसरात आणि सर्व ईश्वरपूर तालुक्यात, सर्व भारतात या अक्षता प्रत्येक घरोघरी पोहोचणार आहेत. त्या अक्षता आपण आपल्या देवघरात ठेवून त्या आपल्या बावीस तारखेला आपल्या जवळील मंदिरात व्हायच्या अशा सूचना आपण दिलेल्या आहेत.
जय श्रीराम. आज उरुण ईश्वरपूर शहरात अक्षदा वाटपाचा जो कार्यक्रम आहे, प्रभू श्रीरामांच्या पूजित अक्षदा ज्या अयोध्येवरून आलेल्या आहेत, तर त्या अक्षदा वाटपाचा कार्यक्रम आमच्या शहराचं ग्रामदैवत वाकोबा या मंदिरातनं आज माननीय आण्णासाहेब डांगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि इतरही पक्षाचे जे राजकीय नेते आहेत तर त्या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि शहरातल्या मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये आम्ही कार्यक्रम आज शुभारंभ केलेला आहे. एक तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत पूर्ण शहरामध्ये आम्ही ह्या अक्षदा वाटणार आहे. चौदा तारखेपासून वीस तारखेपर्यंत गोटखिंडीचे जंगम स्वामी आहेत, तर त्यांच्या गीत रामायणाचा कार्यक्रम वाकोबा मंदिर इथं पार पडणार आहे. एकवीस तारखेला समस्त वाळवा तालुक्यातलं जे राम भक्त आहेत तर त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही एक मोठी शोभायात्रा काढणार आहोत. बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठापनेचा कार्यक्रम झाल्यानंतर ज्या अक्षदा आम्ही घरोघरी वाटलेल्या आहेत तर त्या अक्षदा आपापल्या देवाऱ्यात किंवा आपल्या जवळच्या मंदिरामध्ये देवाला अर्पण करून त्या दिवशी एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत यल्लामाच्या मंदिराच्या बाहेर ईश्वरपूर शहरामध्ये आपण दहा हजार लोकांच्या महाप्रसादाचं पण नियोजन केलेलं आहे. आणि बावीस तारखेला जो कार्यक्रम होतोय, प्रमुख कार्यक्रम जो अयोध्येमधला होतोय, तर त्याचं तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी आपण थेट प्रक्षेपणाचे पण का सोय केलेली आहे. तर अशा पद्धतीनं उरुण ईश्वरपूर शहर आणि समस्त वाळवा तालुका राम भक्तांच्या वतीनं वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केले. तर आपण सर्व राम भक्तांनी आणि हिंदू लोकांनी, हिंदू धर्मातल्या सर्व लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं असं एक निवेदन मी सकल हिंदू समाज वाळवा तालुक्याच्या वतीनं आपल्याला करतो.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.